नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीने उत्कृष्ट कार्य करणाऱ्या समाजसेवकांचा सन्मान. जागतिक मानवाधिकार सुरक्षा फेडरेशनच्या वतीनं सामाजिक कार्यकर्ते, जनसेवक कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे माजी व्हाईस चेअरमन व गुरुदत्त पतसंस्था धामोरीचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय श्री ज्ञानदेव पाटील मांजरे यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचा सत्कार व सन्मान सोहळा फेडरेशनचे महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत व अहिल्यानगर जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब जगताप, कोपरगाव तालुका अध्यक्ष शिवाजीराव दवंगे, अहिल्यानगर जिल्हा सेक्रेटरी बाळासाहेब पगार, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान संचालक श्री सुनीलभाऊ मांजरे, तसेच हरिभक्त परायण भास्करराव वाघ, धामोरी ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री शिवाजी वाघ, माजी उपसरपंच श्री विलास भाकरे, धामापूर सोसायटीचे चेअरमन श्री भास्करराव मांजरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे मीडिया सेल तालुका उपप्रमुख सचिन कुऱ्हाडे, नारायण माळोदे, भजनी मंडळाचे वैचारिक बाळासाहेब दिनकर वाघ, धोंडीराम पेखळे, तसेच विविध सामाजिक संस्थेचे पदाधिकारी, ग्रामपंचायतीचे सर्व माजी सरपंच, उपसरपंच, विविध कार्यकारी सोसायटीचे सर्व चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, ग्रामस्थ, भजनी मंडळ प्रतिनिधी आदी मान्यवर मोठ्या संख्येने श्री ज्ञानदेव पाटील मांजरे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हजर होते. प्रतिनिधी रावसाहेब जगताप, कोपरगाव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.